सभापती महोदय, मी या सभागृहाच्या माध्यमातून अत्यंत गंभीर आणि फार मोठं षडयंत्र असलेल्या एका विषयाकडे लक्ष वेधू इच्छितो.
आता 10च.
सभापती महोदय, 25 मार्चला 1 वाजता गोरक्षकांनी Asian food meat slaughter house हैदराबादची कंपनी आहे, या कंपनीचे 2 कंटेनर मांसानी भरलेले JNPT बंदराकडे चालले होते. सभापती महोदय, गोरक्षकांनी हे दोन्ही कंटेनर पकडून पोलीस स्टेशनला आणले. बराच संघर्ष झाला आणि संघर्षानंतर डायरीत नोंद केली गेली. सभापती महोदय, कंटेनरशी जोडलेल्या कागदपत्रांमध्ये असं आढळून आलं की हे मांस तेलंगणा पशुसंवर्धनाच्या सरकारी यंत्रणेने प्रमाणित केले होते आणि आश्चर्य असं होतं की हे मांस म्हशीचं मांस आहे असं सांगण्यात आलं होतं. हे मांस हैदराबादकडनं ग्लोबल ओव्हरसीज FZD Lucan Dubai या UAEच्या कंपनीला निर्यात केलं जात होतं. सभापतीमध्ये 26 मार्च रोजी पोलिसांनी दोन्ही कंटेनरच्या 10-10 बॉक्समधनं मांस काढलं आणि ते प्रादेशिक न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळेत पुणे येथे चाचणीसाठी पाठवलं. सभापतीमध्ये 29 मार्च रोजी प्रयोगशाळेच्या अहवालात ते गोमांस मांस असल्याची पुष्टी झाली. 30 मार्च रोजी कंपनी आणि तिच्या मालकाविरुद्ध लोणावळा पोलीस स्टेशन येथे FIR दाखल करण्यात आला. सभापतीमध्ये तपासात स्पष्टपणे पुष्टी झाली की दोन्ही कंटेनरमध्ये 57,000 किलो गोमांस होतं आणि या दोन्ही कंटेनरमध्ये 57,000 गायींचं काळीज होतं, म्हणजे प्रत्येक 10 किलो पॅकिंगमध्ये 5700 बॉक्स. ही कंपनी गायीचं यकृत, मूत्रपिंड, मेंदू, हृदय, फुफ्फुसे पॅक केल्यानंतर अरब देशामध्ये निर्यात करते. सभापती महोदय, दोन्ही कंटेनर हैदराबाद वरनं दुबईला पाठवले जात होते. सभापतीमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की सदर कंपनी किती वर्षापासून अवैधपणे गोमांस निर्यात करते व JNPT येथील क्लिअरन्स एजंट याची चौकशी होईल का? हा विषय अत्यंत गंभीर आहे, म्हणून या सगळ्या गोष्टीची, घटनेची तपास हे SITच्या माध्यमातून करता येईल का?
समजा तुमचं वैद्यकीय ज्ञान एखादं भाषण आणि मंत्री आले असं सांगून घ्या. यादी कुठे तुमची पाटलां विशेष उल्लेख आणि
सदर मांस निर्यात कंपनी याचा व्यवहार सखोल चौकशी करण्यात येईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोमांस निर्यात प्रकरणात सहभाग असणाऱ्या सर्व आरोपींना मकोका लावण्यात येईल का?
यादी द्या, वक्त्यांची यादी.
सभापती महोदय, या निमित्ताने मला 3 अजून प्रश्न विचारायचे आहेत. गोतस्करी रोखण्यासाठी स्वतंत्र कायदा हिवाळी अधिवेशनात आणणे आवश्यक आहे. सभापती महोदय, आपला सगळ्यांचा हा अनुभव आहे की गोसेवा आयोग गठीत केल्यानंतर या विषयाला समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात न्याय मिळाला, किंवा ज्या प्रकारे अर्बन नक्सलिझमचा विषयाला आपण कायदा आणला, आपल्या लक्षात असं आलं की आपण स्पेसिफिक विषयावर कायदा केल्यामुळे त्याला न्याय मिळाला. मला अशी विनंती करायची आहे की केवळ वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत किंवा ज्या प्रकारचे कायदे आहेत ते सोडून स्पेसिफिक या विषयासाठी एक स्वतंत्र कायदा आणता येईल का? सभापती महोदय, अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधी क्रमांक 2343 चारच प्रश्न विचारले.
Shrikant Bharatiya 3-4 प्रश्न विचारून परत तुम्हाला देते मी संधी. हां,
आता हा अगोदरल्या विचारलेच्या संबंधात आहे म्हणून सांगतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधी क्रमांक 2343ला उत्तर देताना असं सांगण्यात आलं होतं की वारंवार गोहत्येच्या गुन्ह्यात सहभागी असणाऱ्यांवर मोक्का अन्वये कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे गोह तस्करांवर मोक्का अन्वये कारवाई करण्यात येते का, आली आहे का? आणि सभापती महोदय, या संबंधामध्ये मी पटलावरती आणि माननीय मंत्री महोदयांना अशा प्रकारचा रिपोर्ट आणि अशा प्रकारची नावं माझ्याकडे आहेत आणि यासोबतच अनधिकृत कत्तलखान्याची फार मोठी चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. सभापती महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना माझ्याकडे असलेली ही यादीसुद्धा देतो आहे. प्रामुख्याने मला मागणीही करायची आहे की या विषयासंबंधातल्या लोणावळ्याची SIT चौकशी आपण करणार आहोत का? आणि सभापती महोदय, जेव्हा हा विषय सुरू झाला त्यावेळेस दुर्दैवाने सुरुवातीला पोलिसांनी याला रिस्पॉन्ड केलं नाही, तर या विषयामध्ये पोलीस सुद्धा इन्व्हॉल्ड आहेत का, असे माझे 6 प्रश्न.
सन्मान्य सदस्य Shrikant Bharatiya यांनी ह्या ठिकाणी उपस्थित केलेला मुद्दा बऱ्याच अंशी त्या ठिकाणी खरा आहे की दिनांक 25 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता कुसेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथं सिंहगड कॉलेज समोर जवळजवळ 57,000 किलो त्या ठिकाणी मांस सापडलं. नंतर हे नेमकं कशाचं आहे याची पाहणी करण्याकरिता त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठविण्यात आलं. नंतर सिद्ध झालं की हे गोवंश याच्यातलं मांस त्या ठिकाणी आहे. त्यानंतर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आणि एशियन फूड्स मी मॅग्रो कंपनी ही कंपनी त्या ठिकाणी हा व्यवहार करत असल्याचं लक्षात आलं. याच्यामध्ये आपण याचं लायसन्स रद्द करण्याकरिता, ह्या कंपनीचं लायसन्स रद्द करण्याकरिता हा अधिकार केंद्र सरकारचा आहे. ॲपेडा म्हणून केंद्र सरकारची संस्था आहे, त्यांना आपण विनंती देखील आपल्या राज्य सरकारकडनं केली आहे का ह्या संस्थेचं लायसन त्या ठिकाणी रद्द करण्यात आलं पाहिजे. याच्याकरता दोन आरोपींना आपण याचे जे ओनर होते त्या दोघांनाही त्या ठिकाणी आरोपी केलेला आहे. एकाला अटक केली होती, परंतु नंतर त्या आरोपीला न्यायालयातून जामीन त्या ठिकाणी मिळाली आणि दुसऱ्या आरोपीच्या अटकेची कारवाई त्या ठिकाणी सुरू आहे. आपलं म्हणणं खरं आहे की एवढं हे गंभीर प्रकरण असताना याचे लिंकेजेस कुठपर्यंत आहे, कारण मूळ ही कंपनी हैदराबादची आहे, याची माहिती घेण्याकरता आपण SIT त्या ठिकाणी निश्चितपणे स्थापन करू आणि याच्या मुळापर्यंत त्या ठिकाणी जाऊ की हे सर्व एवढं 57-57 हजार किलो मांसची ट्रान्सपोर्ट करण्याची जर का यांची हिंमत त्या ठिकाणी होते तर निश्चितपणे ह्या मुद्द्याच्या मुळापर्यंत त्या ठिकाणी गेलं पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा विषय, आपण या ठिकाणी शंका व्यक्त केली की कुठले पोलीस प्रशासनातले अधिकारी त्या ठिकाणी स्थानिक इन्व्हॉल्व आहेत का, कारण कंटेनरनं JNPT पोर्टवरून त्या ठिकाणी आलं, याची देखील चौकशी त्या ठिकाणी करण्यात येईल आणि जे जे कोणी दोषी राहतील त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. आपण म्हटलं की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी वारंवार जे गोतस्करीचे त्या ठिकाणी कामं करत असतात त्यांच्यावरती मकोका आपण लावू अशी त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली होती. आपल्याला हे देखील सांगतो की याच्यानंतर जर का सतत एकदा, दोनदा, तीनदा जर का असं झालं का तिसऱ्यांदा आपण निश्चितपणे त्यांच्यावरती मकोकाची कारवाई त्या ठिकाणी करणार आहोत. आणि लवकरच गो तस्करीचा कायदा देखील आपण त्या ठिकाणी आणू, तो देखील येणाऱ्या अधिवेशनामध्ये पास करू.